या मार्गशीर्षच्या गुरुवारी हा एक उपाय नक्की करा. कर्जाच्या अडचणी सुटत नाहीत? मग हा एकच उपाय मार्गशीर्षाच्या गुरुवारी करून बघा. मार्गशीर्षाचा प्रत्येक गुरुवार महालक्ष्मीचा मानला जातो आणि या दिवशी केलेला एक खास उपाय तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. तो उपाय म्हणजे हळदीचा तुपाचा दिवा. महालक्ष्मी ही धनधान्याची देवी असल्यामुळे हळद तिच्या आवडीची वस्तू मानली जाते. पिवळा रंग म्हणजे सोने, प्रकाश आणि धनप्राप्ती. म्हणूनच देवी लक्ष्मीच्या पूजेत हळद अनिवार्य मानली जाते. हळदीचा तुपाचा दिवा कसा लावावा? गुरुवारी सकाळी घर स्वच्छ करून देवीसमोर एक तुपाच्या दिव्यात थोडी हळद टाकून दिवा तयार करावा. हा तयार केलेला दिवा लक्ष्मी देवीसमोर लावा. नंतर एक पिवळ्या रंगाचं फूल देवीला अर्पण करून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मीयै नमहा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. म्हणजेच, हे देवी लक्ष्मी, मला तुझी धन, समृद्धी, सौभाग्य आणि संरक्षण देणारी दैवी ऊर्जा प्राप्त होऊ दे. मी तुला नमस्कार करतो. असं म्हणतात की हा उपाय केल्याने कर्जभार हलका होतो आणि धनप्रवाह सुरू होतो. या दिव्याला कर्णपिशाची नाशक दिवा असंही म्हणतात. हा उपाय श्रद्धेने करा आणि कर्जमुक्त जीवनाची सुरुवात करा. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्म्यै नमः.